नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी येवल्याच्या स्वच्छतेसंदर्भातली. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र येत येवलेकरांनी मी जबाबदार येवलेकर ही मोहीम सुरू केली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून येवला शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. येवल्याच्या लोकसंख्येचा वाढता विचार पाहता नगरपालिकेची तोडकी स्वच्छता यंत्रणा यामुळं येवला शहरात स्वच्छतेचा अभाव दिसून येत आहे. यावर मार्ग काढण्यासाठी येवल्यातील डॉक्टर राजेश पटेल यांनी पुढाकार घेत सोशल मीडियाच्या माध्यमातून येवल्यातील जागरूक नागरिकांना आव्हान केले होते. यावेळी येवला मर्चंट बँक हॉल या ठिकाणी 100हून अधिक नागरिकांनी एकत्र येऊन मी जबाबदार येवलेकर ही मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला. याप्रसंगी येवला नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाला सहकार्य करण्याबरोबरच नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी पथनाट्य, विविध उपक्रमांचा वापर केला जाणार आहे. घंटागाडीमध्येच कचरा टाकणे, आपल्या घराप्रमाणे परिसर स्वच्छ ठेवणे, नगरपालिकेमार्फत भटक्या कुत्र्यांचे व्यवस्थापन करणे या सूत्रांप्रमाणे ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेसाठी स्वच्छता निरीक्षक सागर झावरे, डॉक्टर संकेत शिंदे, युवा नेते Kunal Darade, doctor SK Patil, advocate Jugalkishore Kalantri, युवा नेते प्रवीण बनकर, सुहास भांबारे, धीरज परदेशी, सचिन सोनावणे, अनिरुद्ध पटेल, भूषण शिनकर, राहुल लोणारी, योगेश सोनावणे आदी सर्व स्तरातील नागरिक व जबाबदार येवलेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
होय, मी जबाबदार येवलेकर या बॅनरखाली आपण एक सर्व जबाबदार येवलेकरांची एक बैठक बोलवली होती. या बैठकीला सर्व जबाबदार प्रतिष्ठित येवलेकर उपस्थित होते आणि सर्वांनी आपला येवला स्वच्छ करण्यासाठी सर्वतोपरी मदत करू आणि सर्व लोकांमध्ये जनजागृती घडवून आणू याकरिता ही आजची बैठक होती. ती बैठक संपन्न.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचं आहे, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.